नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, मी आज आपल्याला जी खबर घेऊन आलेलो आहोत ते ऐकून आपण खूप खुश होणार आहात, कारण महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणीसाठी लागणारा निधी याचे जी आर नुकतेच प्रसिद्ध केलेले आहे. त्या जी आरमध्ये नेमके काय म्हटलेले आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, विषय लय भारी या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहो आहे. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येऊ. तर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरणासाठी एक जी आर लागू केलेला आहे. तो जी आर त्यांनी महिला व बालकल्याण विभागाला पाठवलेला आहे. या जी आरनुसार महिला व बालकल्याण विभागाला दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहे व हे पैसे महिलांच्या आधार कार्ड संलग्न असलेल्या बँक खात्यात जमा करण्याचे आदेश दिलेले आहेत. याच्या याचा अर्थ असा होतो की महिलांच्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर येत्या दोन ते तीन दिवसात दीड हजार रुपये जमा होणार आहे. आणखीन एक बाब म्हणजे या महिन्यात फक्त दीड हजार रुपये जमा होणार आहे. दोन हजार रुपयेचा निर्णय अजूनही सरकारने घेतलेला नाही आणि हे रक्कम लवकरात लवकर वितरित करण्याचे आदेशही दिलेले आहे.